रामकृष्ण हरी मित्रांनो, तर विषय असा आहे, आज आहे आषाढी एकादशी. मग पोरांना म्हटलं आपण पण दिंडी सोहळा करूया घरी. गडी ढिलं पडतात वे. नाही नाही सर, करूयाच. मग काय लागलं की तयारीला. लगेच आणला पाळणा आणि केली पालखी तयार. नुसती पालखी करून काय हो, मग त्याला आलं टाळ, मृदंग, विणा आणि मग काय विठ्ठल भजनी मंडळाचे आमचे मार्गदर्शक भारत गिरडेंना फोन केला. त्यांनी पण काय नाही म्हणले नाहीत. लगेच आम्हाला 20-25 टाळ, मृदंग, विणा दिला. आणि मग काय अशा आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून सजवली की पालखी मस्तपैकी. तर छोटं वारकरी ऐकतात बी, सर आम्हाला फेटा बांधायचा आहे. बरं ये बाबा म्हटलं बांधतो. फेटा बिटा बांधला तवर काय धनीच्या मम्मीनं मग सगळ्यांना टिळा लावून हे असं केलं की वारकरी तयारच. एकदम गडी कडकमध्येच कुर्तान बिरता घालून आलतं आणि असं करून ओळी केल्या. दबडे सरांची शिस्त म्हणजे शिस्तच. सगळी पोरं अशी त्यांनी केली वळीत उभा. आणि पोरी पण अशा नटून आणि थटून आणि काष्टान बिष्टान साडीन नादच खोळावी काय. गजरं बिजरं लावून नुसत्या रखमाईच दिसत होत्या. नजर लागावी अशा सगळ्या एकापेक्षा एक भारी. आणि वारी म्हणजे काय साधं काम आहे हो. महाराष्ट्रातनं आणि देशातनं 5-25 लाख भाविक शेकडो मैल चालत येतील. मग आम्ही पण काय जोशातच की काढलं पकवाज, येणान टाळण, पताका बिताका मस्त माईक लावून. अंगणवाडीचं गडीसुद्धा जाम नटून थटून आलते. सगळी खुशच होती पोरं. आणि वारी चालली आमची वस्तीवरनं. आणि वस्तीवर दिंडी आलेली बघून टाळाचा आणि मृदंगाचा आवाज ऐकून सगळी माणसं बावरली की सगळे दारात येऊन बघायला लागली, वारी कुठली आल्या, वारी कुठली आल्या. आणि पुन्हा त्यांना कळलं वारी आपल्या शाळेचीच आहे. मग काय कौतुक करायला लागली बारक्या पोरांचं. पोरं पण जोशात मग जोरातच ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, टाळ्यान टाळण सगळा धुरळाच उडवून टाक. आणि असं करत वारी पोचली दत्त मंदिरात.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
असा विठुरायांचा गजर करून पालखी आणि दिंडी परत शाळेमध्ये आणली. मुलांना शाळेमध्ये चौथीच्या पुस्तकातील संतांची कामगिरी या धड्याची ओळख सांगितली. सर्व संतांची कामे, जन्मस्थळे आणि त्यांनी समाज सुधारणेसाठी केलेलं कार्य हे महत्त्व पटवून देऊन दिंडीची शिक्षणाला जोड दिली. मुलंसुद्धा खुश झाली. छोट्या मोठ्या वारकऱ्यांनी सुद्धा जाम फुगड्या झाल्या. पोरी तर काय आम्हाला ऐकते फुगडे खेळायला, काही चक्कर येऊस्तोवर फिरवत होत्या. मग काय, सगळं वातावरण भक्तिमय होऊन गेलं आणि आनंदानं आम्ही आजची ही दिंडी सोहळा पार पडला. रामकृष्ण हरिभावांनो, तर ही होती जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीनगरची दिंडी. आणि दिंडीचा जर आज सहशालेय उपक्रम आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी ही एक शेवटची फुगडी मस्तपैकी आमच्या हेडमास्तरबरोबर खेळलो. त्यानंतर आमच्या आर्या म्हणली, नाही नाही सर, मला पण तुमच्याबरोबर एक फुगडी खेळायची आहे. मग मस्तपैकी आर्याबरोबर सुद्धा एक फुगडी खेळलो आणि आमच्या दिंडीची सांगता झाली. रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.